काय नमस्कार बा भाऊ बहिणींनो. काय बा भाऊ बहिणी का डोकं बघा चाललं नाही, लागवड झालं भावा बहिणींनो. एकतर आहे का टेन्शन डोक्याला, आज टेन्शन समजा टेन्शन बा भावा बहिणींनो. काय करायचं आता, काम तर नाही,
ठेवशील बघ आता. खाली बघ, डोळ्या तुझं गेलं नाही तर तो लसूण बघ खाली.
कामाचं बी काय डोक्यात भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो ते मारून तसला गोळ्या आणला तर आंबट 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 गोळ्या खोकला येतो भावा बहिणींनो. तिथं खाती काय पण आणते पोरग्याला येड्या बा भावा बहिणी ती काय पण आणते ती आंबट आंबट. हे मायरा नेट नेट घाल किती बाबा बाग पोरगा मागाशी वाकलं, त्याला काय झालंय काय माहिती. झोपेत ना उठतंय, खेळतंय, रडतंय ना उलट करतंय.
वकलं होत पोरग, वकलं होत पोरग लय इतकं वकलं होत.
कसल्या गोळ्या येत्या ग, कसल्या गोळ्या येत्या तेव्हा ग शंकर पिंगा फाया
नाही चिंगम नाही.
बाबू असल्या गोळ्या येत्या.
खाऊन बघ की कसं लागतं.
आंबट काय आणलं वय
आंबट लय आंबट मला. लाल होती जीभ माझ्या तर दाखवू का? नाही तुझी झाली.
बाबा, आंबट आहे ते गोळ्या काय पण आणते मायरी.
मम्मी, चालू आहे. पण पातळ झाली.
बघ आता भाऊ बहीण
अगं या.
का भाऊ बहिणो, मला वाटतंय मी बी काय व्यवसाय करावा. आता जे जसल्या माणसं कुल्फी विकतात ते गाड्यावनी
हा?
तसलं खोकडा बांधतात ते गाड्याला, कुल्प टाकून विकतात ते. या हे कुल्प दहा रुपये वीस रुपयाला येते ते भाऊ भाऊ बहिणी. आता लागला उन्हाळा लागला भाऊ बहिणी पडला महिन्यापासून. आता लागला बरं काय, पण एवढा नाही. आता बाबा बहीण शिमगा झाला का ना शिमगा, मग लय ऊन लागतो बघ, उन्हाळा लागतो, लय ऊन लागतंय.
लय ऊन लागत नाही, सावली लागते इतके.
आता काय नाही उन्हाळ्यात बघ, उन्हाळ्यात तो
उन्हाळ्यात
हम्म आता काय नाही. भावा बहिणींनो
उन्हाळ्यात एवढं मोठं शेवगा यायचा.
काहीच आहे.
शेवगा
हा शेवका येतो
शेवग्याला शेंगा येते.
बाबा, मग मारू काय बोलतं काय ते तपास नाही बघा. काय काय करते बडा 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 बडा.
हात पण होतो एवढा लाल काय.
बा भाऊ बनून मगाशी फोन केला आईला, मा मारू बोलली आईला. होय का माहेर रे?
हा
आई तुला बोलली का?
बोलते
म्हणली काय म्हणली का तुला?
म्हणले काय करते, जेवली का, पाणी पिली का, तेच बोलली.
हम्म हम्म एवढं बोलली, अजून काय बोलली नाही? होय
थोडं बोलली मी तिला लय बोलली, ते थोडं बोलली, बाया लय बोलली.
होय.
<laughs>
भाऊ बोल ते ब बारकं का ना बारकं पोरग बबल्या, तर तिच्या बायाला बोलतो.
हो असं हो काय
आणि तिकडून बोलले का नुसतं हो करतो, हो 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 असं करतो भावा बहिणी होते. मागाशी कोण आलतं का माहेर रे?
आ
मागाशी कोण आलतं तुमच्यात?
बबलू मामा, दुसरी आई
हां हम्म
आणि नानी आणि मामा आणि
हम्म अजून आजी.
आजी, एवढीच नाही आलती अख्खी भरून.
हम्म भाऊ बहिणांच्या म्हणजे आता मारतो आजोळ आहे का ना आजोळ त्यांच्या मग त्यांच्यातलं दबदब होता वाटतं. मग येतात इकडं येऊन गेलं ते ते वहिनीच्या मावळण आलत्या, मावळण काका त्यांचं त्यांची आजी बाबा आलतं बा भावा बहिणीनं तिकडं तिकडं चालले होते त्यांच्या म्हणजे माखांबीला ते ते देव आहे त्यांच्यातलंच
मम्मी सरबत बनवायचं
तिकडं चालले होते. मग इकडे म्हणली ह्यांना भेटायला आलं तर भावा बहिणीनं गेल्या बहिणी त्यांना गेली भेटून बारक्या पोराला मारूला ह्यांना भेटायला ते. कुठं चालले मायरा आता?
काय जाऊ दे की.
कुठं कुठं चालले खेळायचं? जाऊ दे
काय त्यात
ते बदल कपडे लय ते कसं दिसतं या
असू दे.
ते खा खालीच येतंय ती
नाही
जा
मम्मी आता जाऊ का?
<laughs> का <laughs>
लवकर या माघारी, येऊन झालंय हो.
कशी आपटली मायरे, कशी काय पडली? लाग किती लागलं
इथेच
भावन मारो खाता पिता कुठे पडते एका तर लय वेळा पडली ती उलट पालते कशी पडते. तेवढंच नंतर तिला कर वाढलंय आता का तिथं बघत बसली या कर वाढलेलं लागलंय ती लय करते अड्यावाने. सांगत सांगत सपका सपका होय तुला जाऊ तिला काय टप्या बाबा कोणा कामाचं भाऊ बहिणीनं मला गेलं तर बघायला काम आज काय त्याचा फोन पण का अजून नाही आला. लावल फोन भाऊ बहिणीनं ते जेव्हा त्याचा टपा बोल तेव्हा फोन लावल त्यावर का आपला भावा बहीण असं बसायचं बसव म्हणलं घरी घरी काय कर म्हणा भाऊ बहिणीनं बसा तर जाऊ कुठं घरी काय कर म्हणा या समजा भांड्या भावा त्या दिवशी त्याने समजा बघा ठेवलं भांडे, समजा ठेवलं बाजार नाही लय बॅगात असतं घर, पण का आता करायचं? त्याच्या बेला डोळे बसते भावा बनवून, हे मग ठेवून टाकलं ते. देवपूजा करायची पण का कसं करायची? ठेवलं सामान आहे तिथं बाबांकडे टप ठेवलं त्या टप आहे, टप आहे बदल्या ठेवलं ते बघा. तिथं देवपूजा ठेवलं आहे जागा पण नाही ठेवा बाबांना कुठं एवढं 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 शिकवलं त्याच्यात कुठं ठेवायचं बारदाना एवढं आहे का नाही?